नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला दि. बा. पाटील यांचेच नाव. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरण संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली सह्याद्री अतिथीगृह येथे काल सर्वपक्षीय बैठक घेण्यात आली. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला राष्ट्रीय नेते स्वर्गीय दि. बा. पाटील यांचेच नाव देण्यात येणार असून या अनुषंगाने नुकतेच आदरणीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांची भेट घेऊन या प्रस्तावास मान्यता देण्यासाठी विनंती केली होती. या नामकरणासाठी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील सकारात्मक प्रतिसाद दिला होता, अशी माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या बैठकीत उपस्थितांना दिली. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नाव देण्याचा प्रस्ताव केंद्र सरकारकडे पाठवण्यात आला आहे. सदर प्रस्ताव केंद्र शासनाच्या विचाराधीन असून राज्य शासनाच्या मागणीनुसार व नवीन धोरणानुसार नामविस्तारांना लवकरच मान्यता मिळणार आहे. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ नामकरणासाठी आंदोलनकर्त्यांवरील दाखल झालेले गुन्हे मागे घेण्यात येतील. काही आंदोलन कोविड काळात देखील झाले असल्याचे आंदोलनकर्त्यांवर कोविड तरतुदीनुसार गुन्हे दाखल असून असे गुन्हे नियमानुसार न्यायालयाच्या परवानगीने मागे घेण्याची कार्यवाही करण्यात येईल, असे देखील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यावेळी बोलताना सांगितले. या बैठकीला नवी मुंबई विमानतळ कृती समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील, भाजप प्रदेश अध्यक्ष रवींद्र चव्हाण, माजी केंद्रीय राज्यमंत्री व माजी खासदार कपिल पाटील, वनमंत्री गणेश नाईक, माजी खासदार रामशेठ ठाकूर, माजी मंत्री जगन्नाथ पाटील, भिवंडी लोकसभेचे खासदार सुरेश म्हात्रे, माजी खासदार संजीव नाईक, आमदार प्रशांत ठाकूर, आमदार मंदा म्हात्रे, माजी आमदार सुभाष भोईर, माजी आमदार राजू पाटील व इतर पदाधिकारी, मान्यवर, सर्व समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. या निर्णयाबद्दल सतत पाठपुरावा करणारे नवी मुंबई विमानतळ कृती समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील यांनी ह्या कामी ज्यांनी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्वांचे आभार मानले. हे दि. बा. पाटील विमानतळ नामकरणासाठी कृती समिती व सर्वपक्षीय समाज बांधवांनी एकत्र येऊन दिलेला लढा व आंदोलन ह्याचेच हे यश आहे, असे दशरथ पाटील प्रसारमाध्यमांशी बोलताना बोलले. साधारणपणे 2 महिन्यात हा विषय मार्गी लागेल, असे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले. दशरथ पाटील बोलले की आम्ही 3 महिने म्हणजेच 90 दिवस वाट बघू, तरीही नाही झाले तर याविषयी दि. बा. पाटील नामकरणावरून काही फसगत झाली तर मग संपूर्ण समाज पुन्हा रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, असे राष्ट्रीय नेते दि. बा. पाटील नामकरण कृती समितीचे अध्यक्ष दशरथ पाटील यांनी यावेळी सांगितले.
आज 3/10/2025 रोजी सह्याद्री अतिथीगृहावर माननीय मुख्यमंत्र्यांच्या समेत एक बैठक झाली. सन्माननीय गणेशजी नाईक साहेब यांनी या पुढाकार घेतला, कपिल पाटील यांनी पुढाकार घेतला आणि बैठक आज यशस्वी झाली असं माझं मत आहे. या बैठकीला बाळा म्हात्रे साहेब, जगन्नाथ पाटीलजी, रामशेठ ठाकूर इत्यादी सर्व मान्यवर होते. पण त्याच्यामध्ये दोन प्रश्न अतिशय महत्त्वाचे मांडले गेले की या ठिकाणी आपण जे काही या ठिकाणी नवी मुंबई इंटरनॅशनल विमानतळाच्या सभोवताली जी वॉल कंपाऊंड आहे तिला NM नाव दिलेलं आहे, त्याच्याबद्दल काय आणि भविष्यात या संदर्भात NM करत असताना त्या ठिकाणी नवी मुंबई महानगरपालिकेला आणि इतर महानगरपालिका जे दिशादर्शक बोर्ड आहेत त्याच्यावर देखील इंटरनॅशनल विमानतळ तर त्याबद्दल खुलासा करावा. खुलासा त्याने असं केलं की या ठिकाणी मी केंद्र सरकारकडे गेलो होतो, केंद्र सरकारकडे पंतप्रधान भेटलो, पंतप्रधानांनी आम्हाला स्पष्ट आश्वासन दिले आहे की जे राज्याकडनं नाव आले तेच नावाचा निश्चित स्वीकार होईल, परंतु एक फॉर्मेट तयार केलं तर फॉर्मेटप्रमाणे तुम्ही ताबडतोब मुख्यमंत्र्यांनी फॉर्मेट भरून द्यावं की 2 महिन्याच्या आतमध्ये सही करून नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाला नवी मुंबई दिबा पाटील हे नाव दिलं जाईल. कारण 2 महिने टेक ऑफ होणार, त्याच्यामध्ये पहिल्यांदा घोषणा होईल दिबा पाटील विमानतळावर आपलं सहर्ष स्वागत. हे संपूर्ण सांघिक भावनेमध्ये जो काही आम्ही लढा दिला सर्व पक्षी कृती समितीने, त्याचा हा विजय आहे. आणि म्हणून एक आदर्श नेत्याचं नाव लागलं म्हणून एक आदर्श जगासमोर उभं राहील की हे व्यक्तिमत्व कोण, त्यावेळेला लोकांना वाटेल की एक आदर्श व्यक्तीचं हे नाव दिलेलं आहे आणि अशाच आदर्श तरुण प्रेरणा देणार आहे याचा आम्हाला समाधान वाटतोय. त्या 2 महिन्यां नव्हे तर 3 महिन्याचा मी अवधी दिला. 3 महिन्यानंतर जर घोषणाच राहिली तर तिसरे 90 नव्हे 91 दिवशी आम्हाला वेगळा विचार करावा लागेल, संघर्षाचा विचार करावा लागेल, त्यासाठी मग काय हो. त्यामुळे मला स्वतःला सध्या 99% मुख्यमंत्री वाटतोय, पण 1% जर ती घोषणा तशीच राहिली तर त्याच्यावर मात्र एक क्रांतिकारक निर्णय घ्यावा लागेल, हेही तितकं सूचन करतोय.